खाली पडून देणार नाही आणि ते धोरण त्या ठिकाणी घेतलं आणि शेतकऱ्याला हातभार लावला त्याच्या संसारात. आज आमच्या सरकारने नाशिकमध्ये मोठा मोर्चा काढला आणि त्या मोर्चाच्या मागं अनेक प्रश्न होते. ते शेतकऱ्यांचे होते, कांद्याच्या भावाचे होते, शेतीमालाच्या किमतीचे होते, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे होते. आणि या गोष्टीच्यासाठी सरकारचं लक्ष वेधणं ही आमची जबाबदारी आहे. या हेतूनं हा मोर्चा काढला आणि मला आनंद आहे की नाशिक जिल्ह्याच्या सगळ्या तालुक्यात मोठ्या संख्येनं लोक त्या ठिकाणी आले आणि त्याच्यामध्ये सहभागी झाले. आज शेतकरी अस्वस्थ, आत्महत्या वाढत आहेत. कर्जबाजारीपणा हा शेतकऱ्याला रोग लागलेला आहे. अनेकदा मी सांगतो, आमच्या खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्याला एक पदवी मिळाली. आम्हा लोकांना तुम्ही खासदार म्हणता, मला पद्मविभूषण म्हणता, पण शेतकऱ्याला काही न करता एक पदवी तुम्ही दिली आणि ती पदवी म्हणजे थकबाकीदार. त्यांनी शिकवलं, खर्च निघाला नाही, किंमत घसरली, त्याच्या मालाची किंमत घसरल्यानंतर त्याचं कर्ज फेडण्याची ताकद संपली की तो थकीत होतो आणि एकदा थकीत झाला की नवीन कर्ज मिळत नाही, संसार कसा चालवायचा हे कळत नाही. कधी कधी लोक आत्महत्याच्या रस्त्यावर जातात. महाराष्ट्रामध्ये गेल्या 5 महिन्यामध्ये 1500पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि हा आत्महत्या करणारा शेतकरी प्रामुख्यानं जिल्हा भागाचा शेतकरी आहे. आज हे दुखणं हे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या पुढं आहे आणि त्याचा मार्ग काढायचा असेल तर शेतीमालाच्या किमती उत्पादन खर्चाचा विचार करून या ठरवल्या पाहिजेत आणि ज्या शेतकऱ्याच्या डोक्यावर ओझं आहे ते ओझं काढलं पाहिजे. आम्ही पार्लमेंटमध्ये बसतो, अर्थ खात्याचा अहवाल वाचतो, त्या अर्थ खात्याच्या अहवालामध्ये अनेक वेळेला अशी माहिती येते की यंदाच्या वर्षी देशाचे उद्योजक आणि उद्योग यांचे काही हजार कोटी त्यांच्या डोक्यावरचं कर्ज आहे ते केंद्र सरकारने माफ केलं. जो हजारो कोटी रुपये थकवतो त्याचं कर्ज माफ होतं आणि जो मेहनत करतो, देशाचा अन्नाचा प्रश्न सोडवतो, भुकेचा प्रश्न सोडवतो, त्या बळीराजाला निसर्गाचा असहकार किंवा जास्त किंमत न मिळणं यामुळे काही घडलं असेल तर त्याला आम्ही त्याची भांडी कुंडी बाहेर कशी काढायची या प्रकारचे निर्णय घेतात. ही व्यवस्था बदलली पाहिजे आणि ही व्यवस्था बदलायची असेल तर ज्या देशामध्ये 56% लोकसंख्या देशाच्या एकूण जनतेला दोन वेळेचा अन्नाचा प्रश्न सोडवते, त्या शेतकऱ्यांना आधार हा कसा द्यायचा, त्याच्यात तडजोड नाही, ही भूमिका प्रामुख्याने घेतली जाते. आज तुमच्या भागामध्ये कांदा आहे, भाजीपाला आहे, टॅमॅटो आहे. कधी कधी कौतुक वाटतं की या जिल्ह्याचा शेतकरी अतिशय उत्तम प्रकारची शेती कष्ट करून करतो आणि आपल्या तयार झालेला माल हा जगामध्ये पाठवतो. पण मगाशी बोलताना आमच्या सरकारने सांगितलं, सरकारची नीती याच्यात सातत्य नसलं तर ती सरकारची नीती आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत टिकू शकत नाही. मला आठवतं आहे की एक वर्षी गहू आणि तांदूळ याचं प्रचंड उत्पादन हे भारतामध्ये झालं. मी अन्न खात्याचा मंत्री होतो, मार्केट नव्हतं. शेवटी आम्ही ठरवलं, भारताच्या आजूबाजूचे देश आहेत त्या देशांना गहू किंवा तांदूळ पुरवायचा आणि श्रीलंका हा खालचा देश आहे, त्यांना गव्हात तांदूळाची आवश्यकता होती. मी गेलो कोलंबोला, तिथे राष्ट्रपती त्यांची भेट घेतली.
त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला या ठिकाणी तांदळाची आवश्यकता आहे. त्यांनी सांगितलं हो, तांदळाची गरज आमची गरज आहे. मी त्यांना सांगितलं की आम्ही हिंदुस्थानातून हा तांदूळ तुम्हाला पुरवू इच्छितो. त्यांनी एकच सांगितलं, तुम्ही आलात आम्ही तुमचा सन्मान करतो, आम्हाला माल घ्यायला हरकत नाही, पण तुमचं सरकार, तुमचा देश कधी निर्यात चालू करतो, कधी निर्यात बंद करतो, हे तुमचं धरसोडीचं धोरण आमच्या देशात अन्नधान्याच्या समस्या सोडवण्यासाठी उपयुक्त नाही आणि म्हणून आम्हाला तुमच्याशी व्यवहार करणं हे अडचणीचं होतं. आम्ही आमचं धोरण बदललं, पण आज ज्याच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे त्यांच्या धोरणामध्ये शेतकऱ्याच्या मालाची विक्री, त्याची किंमत, त्याची निर्यात, त्याची आयात याच्यामध्ये सातत्य नाही, धरसोड आहे आणि त्यामुळं बाहेरचे देश आपल्याकडं वेगळ्या दृष्टीनं बघतात. आपण आपल्या आजूबाजूचे देश बघितले तर एक काळ असा होता, पाकिस्तान सोडलं तर सगळे देश हे आपले मित्र देश होते. आज काय चित्र आहे? पाकिस्तान विरोधी आहे, नेपाळसारखा देश गेले 3 दिवसापूर्वी आपण तिथं काय झालं बघितलं, क्रांती झाली, प्रधानमंत्री गेले, नवीन प्रधानमंत्री आले. आज तिथं राज्य पहिलं बरखास्त झालं, तिथं ते तिथं आपण बघतो बंगाल, बांगलादेश या देशाच्या स्वातंत्र्यासाठी हिंदुस्थाननी त्याग केला, आज तो देश आपल्याबरोबर नाही. खालचा श्रीलंका हा देश हा आपल्यामध्ये नाही आणि त्याचं कारण राज्यकर्त्यांची एकंदर जी धोरणं आहेत या सगळ्यांच्याबद्दलची त्याच्यामध्ये सातत्य नाही आणि त्यामुळं दुर्दैवानं आपल्याकडं बघायचा दृष्टिकोन हा अनुकूल राहिलेला नाही. आता यासाठी आपल्यालाच निकाल घ्यावा लागेल, एकत्र राहावं लागेल, सामुदायिक शक्ती ठेवावं लागेल आणि जे जे काही करता येईल ते एकसंघ राहून हे करावं लागेल. मी दोन तीन ठिकाणी सांगितलं, गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं अस्थिरतेचं चित्र बघायला मिळतं. जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये एक प्रकारचं अंतर वाटतं आहे. हे अंतर हे आपल्याला परवडणार नाही. काय पडेल ती आम्ही किंमत देऊ, पण सर्व समाज हे एकसंघ कसे ठेवायचे यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करू, हे सूत्र घेऊन आपण कामाला लागण्याची आवश्यकता आणि त्या दृष्टीनं हा विचार केला. आज या ठिकाणी आल्याच्या नंतर ज्यांना कुटुंबाचा आधार नाही, आईबापाचा आधार आहे किंवा नाही अशी स्थिती आहे, अशांच्यावर लक्ष केंद्रित करून त्यांना जीवनामध्ये उभं करण्याचं काम आज यशवंत गोसावी आणि त्यांचे सहकारी करतायत. ही अतिशय जमेची बाजू आहे. त्यांचं काम हे माणुसकीची सेवा करणार आहे. मला त्यांच्या कामाची ऐकून माहिती होती, पण इथं आल्याच्या नंतर आणि विशेषतः जी बालकं आता व्यासपीठावर आली, कुणाला दोन्ही हात नाही, कुणाला आणखीन काही कमतरता नाही, कुणाला आईवडील नाही, आज त्यांचं कोण आईवडील होणार? आज या मुलांना मायेच्या पदराखाली घेऊन त्यांच्या जीवनाचे हे वैगुण्य कमी करून आत्मविश्वासानं त्यांना तयार करण्याचं काम यशवंत गोसावी आणि त्यांची संस्था करते. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. ही मानव धर्माची सेवा आहे. तुम्ही सेवा करत राहा. मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज आम्ही पहिल्यांदा इथं आलो. देवळाला पूर्वी कधी काही आलो असेल, पण या संस्थेत आज या ठिकाणी आलो. तुम्ही काम करत राहा. आमच्या सगळ्यांची शक्ती या कामासाठी तुमच्याबरोबर राहील, एवढाच विश्वास आज या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. याच्यानंतर मी यशवंत भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं. यशवंत भाऊ.
या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं मी ऋण व्यक्त करतो आणि त्यासोबत आदरणीय निंबाई किसनराव सूर्यवंशी या मातेनं, आदरणीय दादासाहेब सूर्यवंशी यांच्या त्या आई आहेत आणि दादासाहेबांनी सांगितलं की मी नाही स्टेजवर येत, माझी आई स्टेजवर पाहिजे.